नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की जीवा अजून शुद्धीवरती आलेला नसतो, तेव्हा जीवासाठी नंदिनीने वडाची पूजा करण्याचा निर्णय घेतलेला असतो आणि त्या पद्धतीने तिने उपवासही केलेला असतो. खूप कठीण प्रसंगातून तिला या परिस्थितीतून ती जात असते, कारण तिच्या पायाला खूप मोठी जखम झालेली असते, पायामध्ये काचा टोचले गेलेले असतात. तरीसुद्धा सत्यवानासाठी ही सावित्री महाघोर तपश्चर्या करत वडाची पूजा पूर्ण करण्याचा निर्धार केलेला असतो, कारण तिला असं वाटत असतं या प्रार्थनेमध्ये नक्कीच सामर्थ्य आहे, या प्रार्थनेतून माझं जीवाचा जीव नक्कीच वाचणार आहे. त्यासाठी अतिशय मनोभावे कितीही त्रास आला, कितीही अडचणी आल्या तरीसुद्धा नंदिनीने वडाची पूजा ही पूर्ण करण्याचा निर्धार केलेला असतो. आणि 7 फेरे मारणं, ते पूजा करणं, ते व्रत करणं हे खूप कठीण असतं, तरी देखील तिने हे केलेलं असतं. इकडे जीवा शुद्धीवर येण्याची प्रोसिजर सुरू झालेली असते. मानिनी त्याला उठवण्याचा प्रयत्न करत असते. तो नंदिनीचा होणारा त्रास पाहून जीवाला देखील इकडे त्रास होऊ लागतो आणि जीवा हळूहळू शुद्धीवर येण्याचा प्रयत्न करत असतो आणि इकडे नंदिनीची अजूनच तपश्चर्या कठीण कठीण होत चाललेली असते. अक्षरशः एक पाऊलही चालणं कठीण होऊ लागलेलं असतं, तरीसुद्धा नंदिनी व्रतामध्ये खंड पडू देत नाही. ते एक एक धागा त्या वडाला गुंडाळण्याचं सुरू असतं आणि इतक्यात जीवाला शुद्धीवर येण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याचा हात नंदिनीने गिफ्ट केलेल्या वॉचवरती जातो आणि नंदिनीला सिग्नल जातो की जीवा शुद्धीवर आले आहेत, त्यांना माझी आठवण आलेली आहे. असा सिग्नल जीवाने शुद्धीवर आल्याबरोबर नंदिनीला दिलेला असतो आणि त्याचे सिग्नल नंदिनीच्या घड्याळामध्ये तिला समजलेले असतात. आणि जीवा देखील शुद्धीवर आल्याबरोबर फक्त नंदिनी नंदिनी असं तो म्हणत असतो. जेव्हा जीवाने त्याच्या वॉचमधून हा सिग्नल नंदिनीला दिला तेव्हा तिला समजतं की जीवा खरंच शुद्धीवर आलेले आहेत आणि तिने केलेल्या पूजेचं फळ आज तिला मिळालेलं आहे. ती खूप आनंदी असते, खूप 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 आनंदी होते, हसू लागते, रडू लागते आणि देवाचे आभार मानते, हात जोडते आणि धावत पळत घरी यायला निघते. इकडे आपल्याला पाहायला भेटतं नंदिनीच्या पूजेचं फळ तिला मिळालेलं असतं. जीवा शुद्धीवर आलेला असतो आणि शुद्धीवर येताच मानिनीला तो नंदिनी कुठे आहे, नंदिनी नंदिनी असा आवाज देत असतो.